आईची इस्टेट वाटून घेतली, तिला मंदिरात सोडून दिलं. आठ मुलींच्या डोळ्यादेखत आईची मयत गेली, पण अंत्यसंस्कारासाठी कुणीच पुढे आलं नाही. पैसा, सोनं, नाणं हे सगळ्यांना हवं असतं, पण ते ज्यांनी दिलं ते आई वडील मात्र नको असतात. अशीच एक हृदयद्रावक घटना सोलापूर जिल्ह्यात घडली. आठ मुली, चाळीस नातवंड, इतका मोठा गोतावळा असून देखील आजीचा अंत्यसंस्कार करायला कुणीही पुढे आलं नाही. आजच्या काळामध्ये कुठल्या टोकावरती जाऊन बसली आहे नाती आणि माणुसकी. सखुबाई, नाव बदललेलं आहे, यांना एका पाठोपाठ एक अशा आठ मुली झाल्या. मुलगा व्हावा ही आशा असल्यामुळे परिवार वाढत गेला. आता आपल्याला मुलगा नाही, आपल्या मुलीच आपला मुलगा होऊन आपला सांभाळ करतील अशी भोळी आशा सखुबाई आणि त्यांच्या पतींना होती. आपल्या मुलींचं आपल्या आधारस्तंभ असा विचार करून दोघांनीही आपल्या आठही मुलींना वाढवले. मुली जशा जशा मोठ्या होऊ लागल्या तसे ते एकेकांचं लग्न करून देऊ लागले. आठ मुलींचे आठ जावई आले, नातवंड आली, गोतावळा वाढला. घराचं आता जणू नंदनवन झालं होतं. पैसा अडका चांगला होता. सगळेजण गुण्या गोविंदानं राहत होते. लहानपणापासून त्या आपल्या मुलींना काय हवं नको त्या साऱ्या गोष्टी पाहत असत. सारे काही आनंदात चालले होते. नातवंडे आता मोठी झाली होती. सगळं काही सुरळीत सुरू असताना एके दिवशी वृद्धापकाळानं सखुबाईंच्या पतीचं निधन झालं. सगळ्या मुली धाय मोकलून रडत होत्या. वडील होते तर आईला आधार होता असं सांगत होत्या, पण आता आमची आई एकटी झाली, आम्ही तिला सांभाळू असा विश्वासही त्यांनी सर्व नातेवाईकांना तसेच आपल्या गावकऱ्यांना देखील दिला. सर्वांना देखील हेच वाटत होते, कारण शेवटी लहानपणापासूनच त्या मुली असल्या तरी देखील आई वडिलांनी त्यांना लाडाकोडात वाढवलं होतं. वडिलांच्या निधनानंतर मुली आईची काळजी घेत असत. माझ्या मुलीच आता माझं सर्व काही आहे. माझी नातवंड माझा श्वास आहेत. जे माझं आहे ते सर्व आता ह्यांचंच आहे. त्यामुळे आता जी संपत्ती आहे ती इतकी संपत्ती मी माझ्या नावावर ठेवून काय करू असा सखुबाईंनी विचार केला. जोवर मी हयात आहे तोपर्यंत मी माझी संपत्ती माझ्या मुलींमध्ये वाटून देते असा निर्णय त्यांनी केला.
आईच्या ह्या निर्णयानं सर्व मुलींना देखील आनंद झाला, कारण आईच्या मृत्यूनंतर प्रत्येकामध्ये भांडण होण्यापेक्षा अगोदरच आई प्रत्येकाला वाटणी करून देत होती. ही त्यांच्यासाठी आनंदाचीच बाब होती. सर्व मुली आनंदात होत्या. नऊ दहा एकर जमीन, पैसा, अडका सर्व काही आईनं मुलींना वाटून दिलं. पण माणूस हा नेहमी कितीही मिळालं तरी हपापलेला असतो, ही गोष्ट खरी आहे. आईनं आपल्या सर्व संपत्तीची वाटणी करून दिल्यामुळे आता प्रत्येकजण एक एक महिना आईला सांभाळायचं असं ठरलं. प्रत्येक मुलीनं आपल्या आईला सांभाळायला पाळ्या लावल्या. आपल्या मुली आपल्याला चांगलं सांभाळतील असं सखूबाईंना वाटत होतं, मात्र प्रत्यक्षात तसं घडलं नाही. घरी गेल्यावरती त्या आपल्या आईचे खूप हाल करू लागल्या. काही जणी तर आईला जेवायला देखील द्यायच्या नाहीत. छोट्या मोठ्या कारणावरनं काही झालं तरी त्या आईला घराच्या बाहेर काढून टाकायच्या. जावई देखील नाक मुरडत राहायचे. तुझ्या आईला आम्ही का सांभाळावं असे सारखे टोमणे देत राहायचे. जिनं नऊ महिने पोटात वाढवलं, जन्म दिला, सांभाळलं, लहानाचं मोठं केलं, संसार उभा करून दिला, त्या आईला सांभाळायला मात्र आता कुणीच तयार नव्हतं. आजीचे हाल हाल होऊ लागले होते. वयाच्या मानानं त्यांना ऐकायला आणि दिसायला देखील कमी येऊ लागलं होतं. त्यामुळे तर सततच वाद होत असत. मुलींची आपापसातच आईला सांभाळण्यावरून भांडणं होऊ लागली. त्यातच वडवळ येथे राहणाऱ्या एका मुलीनं त्या आजीचा बऱ्याच दिवस सांभाळ केला. आत्ता मात्र आईला सांभाळायला कुणीही तयार होत नव्हतं. मग मोठ्या मुलीनं आईला कुणीही सांभाळायला तयार नाही, आपली भांडणं होत आहेत, त्यामुळे आईचाच बंदोबस्त केला पाहिजे म्हणून त्यांना मंदिरामध्ये नेऊन सोडलं. विचार करा, ज्या आईची संपत्ती मुलींनी वाटून खाल्ली त्या आईला मात्र बेवारशासारखं मंदिरात सोडून दिलं. किती दुर्दैवी घटना आहे ही, आईच्या आणि मुलीच्या नात्याला काळीमा फासणारी. बिचारी आजी मंदिराच्या बाहेर पडून राहू लागली. तेव्हा काही लोकांनी प्रार्थना फाउंडेशन मोरवंची येथे असलेल्या वृद्धाश्रमामध्ये त्यांना दाखल केलं. दोन तीन वर्ष त्या आजीचा तेथील लोकांनी आपल्या आजीचा सांभाळ करावा त्याप्रमाणे सांभाळ केला.
आजींना दिसत नव्हतं, ऐकायला येत नव्हतं, तरी देखील त्यांनी आजीला मायेनं सांभाळलं. ज्यांना जन्म दिला त्या आठ मुलींनी पैसा खाऊन आईला रस्त्यावर सोडून दिलं. पण ज्यांचं काही ओळखीचंही नातं नाही त्यांनी मात्र आजीला आपलंसं केलं. चार एप्रिलला त्या आजीनं शेवटचा श्वास घेतला. तेव्हा त्या वृद्धाश्रमातील लोकांनी आजी गेल्या हे त्यांच्या आठही मुलींना, जावयांना, सख्ख्या भावाला निरोप कळवले. त्यांच्या नातवंडांनाही कळवले. तेव्हा सर्व मुली आश्रमामध्ये गेल्या. त्या रडारड करू लागल्या. तोही एक दिखावाच होता. कारण जेव्हा वृद्धाश्रमातील लोकांनी त्यांना विचारले की आता पुढे कसं करायचं, कोण अंत्यविधी करणार आणि कोण आजीचा मृतदेह घेऊन जाणार, हा असा प्रश्न विचारला त्याबरोबर एक एक मुलगी तिथून निघायला लागली. कुणीही मुलगी अंत्यविधीची जबाबदारी घेण्यासाठी तयार होत नव्हती. निम्म्याहून अधिक मुली निघून गेल्या. राहिल्या होत्या त्या मात्र तयार होत नव्हत्या. जबाबदारी घेणार कोण यावरून एकही मुलगी अंत्यसंस्कार करायला तयार झाली नाही. शेवटी जबाबदारी म्हणून वृद्धाश्रमातील लोकांनी अंत्यसंस्कार आजीवर करायचा असा निर्णय घेतला आणि मुलींच्या डोळ्यादेखत आजींची मयत घेऊन ते सोलापूरला गेले. रीतसर सर्व गोष्टी करून त्यांचा अंत्यसंस्कार मोदी स्मशानभूमीमध्ये पार पडला. पण एकही मुलगी, जावई, सख्खा भाऊ, नातू कुणीही त्यांच्यासोबत गेले नाही. आठ मुली, जावई, नातू, सख्खा भाऊ इतके सगळे असूनसुद्धा आजीचा शेवट असा दुर्दैवी व्हावा हेच खरं दुर्दैव. आजीचा सांभाळ केल्यानं आजीसोबत वृद्धाश्रमातील लोकांचं एक चांगलं नातं तयार झालं होतं. त्यांना आजीचा लळा लागला होता. वृद्धाश्रमातील लोकांना रडू आवरलं नाही आणि ते ढसाढसा डोळ्यातून पाणी गाळत होते. पण त्या आठ मुली असून आईच्या अंत्यसंस्काराला कुणीच नाही. हृदय पिळवटून टाकणारी कथा. अशा मुली हव्यातच कशाला? खरोखरच असे स्वार्थी मुले आणि मुली कुणाच्याही वाट्याला येऊ नयेत हीच देवाचरणी प्रार्थना. ज्या प्रार्थना फाउंडेशननं त्या आजीचा सांभाळ केला त्यांना शतशः प्रणाम. कारण इतकं चांगलं काम करायला देखील काळीज मोठं असावं लागतं आणि ते सगळ्यांकडेच नसतं.
तुम्हाला याबद्दल काय वाटतं? अशी मुलं असावीत का, की त्यापेक्षा मुलं नसलेलीच बरी? तुमचे म्हणणे नक्की मांडा. महत्त्वाची आणि सांगायची गोष्ट अशी की कधीही आपली संपत्ती, सोनं नाणं आपल्या मुलांच्या हवाली कधीच करू नका. कारण आज जरी ते तुम्हाला खूप आपलेपणा दाखवत असले तरी पुढे जाऊन कुणावरही विश्वास ठेवता येत नाही. हे सत्य या सत्य घटनेतून कळत आहे. त्यामुळे कधीही आपल्या मुलांवर देखील आंधळेपणानं विश्वास ठेवू नका. आपल्या आयुष्याच्या शेवटच्या क्षणापर्यंत.